नमस्कार, शासनच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी म्हणजे सरकारी कर्मचाऱ्याच्या वेतनात तब्बल वीस टक्के वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोगात किमान वीस टक्के पगारवाढ मिळणार आहे. किमान पगारवाढ. केंद्र सरकारने नवीन वेतन आयोग आठवा वेतन आयोग समितीचे गठन करण्यात आले असून पुढील अठरा महिन्यामध्ये आपला अहवाल सरकारकडे सादर करणार आहे. सदर समितीला कामकाजाची रूपरेषा देण्यात आली आहे. फिटमेंट फॅक्टर सरकारी कर्मचाऱ्यांना किमान दोन पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे पगारात वाढ केली जाणार आहे. किमान दोन पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे सरकारी कर्मचारी पगारात जवळपास वीस टक्के वाढ होईल. महागाई भत्ता आणि महागाई सवलत मूळ वेतनात विलिनीकरणास सरकार असहमत. सध्या सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतन व त्यावर मिळणारा महागाई भत्ता आणि महागाई सवलत हे विलीन करून आठव्या वेतन आयोगाचे मूळ वेतन करण्यास केंद्र सरकारने असहमती दर्शवली आहे. पेन्शनधारकांना नवीन वेतन आयोगाचा लाभ मिळणार. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या माहितीनुसार पेन्शनधारकांना नवीन वेतन आयोगाचा तसेच वाढीव महागाई भत्त्याचा लाभ मिळणार नाही अशा बातम्या व्हायरल होत आहे. यावर केंद्र सरकारने स्पष्ट केले आहे की सदर बातम्या ह्या निरर्थक असून पेन्शनधारकांना देखील सुधारित वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.